वाळपई ते नगरगाव रस्त्या दरम्यान असलेल्या पाईपलाईनमधून गेल्या चोवीस तासांपासून पाणी वाहून वाया जात आहे पाण्याची मोठ्या प्रमाणावर नासाडी होत असतानाही प्रशासनाकडून ही, ही गळती बंद करण्यात आलेली नाही त्यामुळे नागरिक नाराजी व्यक्त करत आहेत हे पळ्यात आज चाळीस हजार व्यसा गावात आज पाणी ना आणि तो आज जेही असलो निघाल त्याने आज ते सगळे सारखे करून घेतले हे ते केले पण आज पाणी सगळं सगळे हंगाच्या फुटान वयचा हे पाणी वेस्ट जाता ते तुमक परवा आयज चार दिस झाले लोक उपाशी मरता जाल्यार आयज तुम्ही कितें करता इलेक्शन टायमार तुम्ही येतात दाराचेर आणि आज हे पाण्याक लागून लोकांक मारून उडतात के चल्ला सगळ्या खणून खणून पायपां दगलं हें तें करून दल्ला कसे किती हे आज कधी हे जाय न्ही आज किरे तुम्ही हे करीना कसे आम्ही जगपाचे आणि कसे किती करपाचे हे आय तुम्ही किरे तरी हेचे हे करूक जाय सोल्युशन काढूक जाय नो येई जेई असा ये येता वयता हे ते सगळे हंगर उपाशी मारपाचे तीन दिस झाले वेळ गावात पाणी ना उपाशी मारता हे सगळे पळया पाणी ते पळया कसे आज ते सकाळी सगळे सारखे करून गेल्या दनपारच्या हा आज हांव येऊन दनपारचा सर हांव हे करून पळोवन गेलो सगळे तरी आज कितेंच ना आता रातचे पाणी येतले हे येतले ते येतले जाल्यार पाणी ना आज हे सगळे पाणी इतकं वयता न्हू हे पाणी वेस्ट करता ते तुमकां हे दिसता आणि तुम्हीच सांगतात की पाणी वेस्ट ना थेंब थेंब गळू नये ते सांगतात जर हे कसे आता वता हे आता कायच ना, ना। हा कायच वेल्यू ना आणि हे किंवा सगळ्या खणून दौरला किती केला हे कसे किरे लोकांनी जगपाचे कसे आज हे सत्तरी म्हणजे असे जो हे करून दल्ला सांग हे रोळ न ते पोला ही गाडी आय आता बोर सांडून उडला हा आता हे करून दल्ला आता ही पाईपलाईन खरपची केला किती केला, केला ते त्यांना खबर हे पण